नमस्कार सगळ्यांना, गावाकडची एवढ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आज आमच्या खर्डा गावातील सीताराम बाबांच्या समाधीकडं दर्शनासाठी जाणार आहे. तर हे बघा, इथं मंदिरात आलेली आहे मी. तर हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. अगदी खूप छान स्वच्छ असं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. झाडं पण भरपूर छान लावलेली आहेत आणि वाढलेली पण आहेत, कारण 2014पासून इथलं म्हणजे डेव्हलपिंग चालू आहे. कारण 2014मध्ये बाबांची म्हणजे समाधी झालेली आहे. तर इकडं दुकानं पण लावलेली आहेत बरं का, की जेणेकरून जे भक्तगण येणार आहेत त्यांना जर पूजेचं वगैरे काही साहित्य लागत असेल तर त्याचा अडथळा निर्माण होऊ नये म्हणून इथं नारळ, फुलं, पेढे, हार, माळा सगळं मिळतं. तर चला आपण आता दर्शनासाठी खाली गाभाऱ्यात जाणार आहोत. तर बघा, ही झाडं किती मोठी मोठी झालेली आहेत, कारण 2014-15पासून ही झाडं वगैरे लावायला सुरुवात केली आणि म्हणजे नकाशा वगैरे काढल्याच्या नंतर, समाधी झाल्याच्या नंतर मग बांधकामाच्या अगोदरच ही झाडं लावलेली होती बाजूला. तर बघा, आता मस्त थंडगार हवा येते त्याची. चला आता समाधीकडे जाऊयात आपण. तर समाधी इथं खालच्या बाजूला गाभाऱ्यामध्ये आहे. तर चला, तर हे आमचे इंगोले महाराज आहेत, जे बाबांच्या समाधीचं बऱ्याच दिवसापासून म्हणजे पहिल्यापासून सेवा करतायत. तर हे बघा, इथं खालीसुद्धा मोठा पेंडॉल आहे, मंडप आहे, की जेणेकरून इथं जरी कीर्तन वगैरे सेवा असेल तरी जागा अपुरी पडत नाहीत. तर चला या गाभाऱ्यामध्ये येऊयात आपण. तर इथं आहे आमच्या बाबांची समाधी. इथं आल्याबरोबर आपल्याला अशी फिलिंग होते की साक्षात बाबांचं अस्तित्व आहे इथं, हे आपल्याला जाणीव होते याची. इतकी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते. तर तुम्ही हा अनुभव नक्की घ्या. अहमदनगर जिल्ह्यामध्ये तुम्ही जामखेड तालुक्यामध्ये खर्डा या गावी जर आलात तर समाधीचं दर्शन 100% नक्की घ्या आणि हाच अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. ते बघा, इथं बाबांचे फोटो वगैरे लावलेले आहेत आणि पूर्ण खालचा गाभारा फुलं, माळा, लाईटिंग यांनी पूर्ण सजवलेला आहे. अतिशय प्रसन्न वाटतं आतमध्ये आणि तितकंच थंडसुद्धा वाटतं. ते बघा, हे बाहेरून असं दिसतंय समाधीस्थान. खूप सुंदर आणि सुशोभित असं गाभारा आहे. इथं आता प्रसाद घेऊया आपण साखरेचा. तर चला प्रदक्षिणा घालू. आणि प्रदक्षिणा घालण्यासाठी सुद्धा इतका छान पेस असा ठेवलेला आहे आणि तिथं पूर्ण फरशी वगैरे असं बसवून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त असं लाईट ते सगळी सोय केलेली आहे आणि स्वच्छता तर इतकी असते इथं की विचारायला नको, भरपूर स्वच्छता, कारण सगळे भक्तगण काम करतात इथं, आपापल्या परीने सेवा देण्याचा प्रयत्न करतात.
तर चला पुढं. ते बघा, इथं पण लाईटिंग केलेली आहे. खूप मोठा परिसर आहे बरं का. आता हे प्रत्यक्ष बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल. त्यात आपण वरच्या मंदिरात जाणार आहोत. गाभाऱ्याच्या वरती पण मंदिर बांधलेलं आहे, खूप सुंदर आहे. तर चला, तर इथं पंधरवाडी एकादशीला पण यात्रा भरते आणि बाबांची समाधी सोहळ्याच्या वेळेससुद्धा 7 दिवस सप्ताह चालू असतो. तर हे बघा, इथं आतमध्ये आहे विष्णूची मूर्ती आहे बरं का. आणि हे सुद्धा बांधकाम असं मस्त चिरेबंदीमध्ये केलेलं आहे. इथं पण फुलामाळांनी असं सुशोभित केलेलं आहे. तर हे बघा, इथं छत्रपतींची एक मोठी मूर्ती आहे आणि इकडं रामाची आहे, पलीकडं मध्ये विष्णूची मूर्ती आहे. तर बघा, एकदम मस्त असं सुशोभित केलेलं आहे. हे बघा. आणि स्वच्छतेचं मी मला पुन्हा पुन्हा सांगू इच्छिते मी, इथे इतकी स्वच्छता आहे ना की म्हणजे असं सांगायची गरज पडत नाही, हे स्वच्छ करा ते. प्रत्येक म्हणजे भक्तगण आपल्या आपल्या पद्धतीने सेवा देत राहतो. तर हे पादुकांचं दर्शन घ्या सर्वांनी. चला आता पुढे इथं मंदिराच्या समोरसुद्धा एक पेंडॉल आहे आणि खालचा परिसर बघा. हे बघा, हा पेंडॉल आहे त्याच्या समोरचा आणि खालीसुद्धा भरपूर मोठं पटांगण आहे. गावातले असे लग्न वगैरे इथं केले जातात, कारण पेस भरपूर सापडतो, म्हणजे भरपूर पटांगण असल्यामुळं काही अडचण येत नाही. पाण्याची सोय आहे वरती. हे बघा, हिरवीगार झाडंसुद्धा आहेत. तर आपण इथूनच जवळ असलेलं देवीचं मंदिर पण बघू. ते बघा, इथं देवीचं मंदिर आहे, ग्रामदैवत आहे हे, ग्रामदेवी. तर इथं ह्याला आपल्या दसऱ्याच्या वेळेला भरपूर गर्दी असते आणि छोटीशी यात्राच म्हणावी असं असतं इथं. तर रंगरंगोटी पण केलेली आहे इथं, हे बघा. आणि इथं पण झाडं लावलेली, पण इथं पाणी थोडंसं कमी पडतं आहे, त्यामुळं एवढी काही झाडं आलेली नाहीत. तर इथं आता मंदिराला कुलूप असल्यामुळं बाहेरूनच दाखवते मी. तर हे बघा, इथं देवीच्या मूर्ती आहेत आतमध्ये. इथं दीपमाळ आहे. तर कधी तुम्ही खर्डा या ठिकाणी आलात तर नक्कीच सीतारामगडाला पण भेट द्या आणि हे ग्रामदैवताचं पण दर्शन घ्या, कारण खूप छान आहे आणि प्रसन्न वाटतं. तर हा अनुभव तुम्ही नक्की घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.